नाही. पुरस्कार मिळालेत, मिळतायत, मिळत राहतायत, पण कुठून मिळतात, कुणाच्या हस्ते मिळतात, कुठल्या संस्थेतर्फे मिळतात, हे शेवटी महत्त्वाचं राहतं. पहिला पुरस्कार मिळाला तो महाराष्ट्र शासनातर्फे, महाराष्ट्र भूषण. तेव्हा मग या महाराष्ट्रासाठी मी थोडंसं काहीतरी केलेलं आहे. एका विशिष्ट लोकांना जे कलेवर प्रेम करतात, ज्यांना नाटक, सिनेमा याची मनापासून अत्यंत आवड आवड आहे, अशा लोकांसाठी मी काहीतरी केलं, त्यांना काहीतरी आनंदी ठेवण्याचा मी प्रयत्न केला आहे, याची मला जाणीव होते. ठीक आहे, म्हटलं हे महाराष्ट्रापुरतं असेल, पण नंतर लगेच मला एक दोन तीन दिवसांनी अनाउन्समेंट झाली की दिल्लीचा मला संगीत अकॅडमीचा पुरस्कार मिळाला. माझ्या इतक्या वर्षीच्या कलेतल्या सेवेबद्दल तो मिळाला. तो झाला, तो नाही झाला, तो तितक्यात परत तिसरा मिळाला. या सगळी लाईनीत झाली सगळी गोष्ट. तो मिळाला तो मंगेशकर सारख्या मोठ्या फॅमिलीच्या तर्फे मिळालेला पुरस्कार, आणि तो सुद्धा माननीय मोठे दिग्गज कलाकार त्यांच्या त्यांच्या नावाने मिळाला हा पुरस्कार, आणि ते नाव म्हणजे मास्टर दीनानाथ मंगेशकर. आणि आता मिळालेला हा पुरस्कार. ज्या ठिकाणी मी वाढतोय, वाढलो, त्या ठिकाणी माझी कला सादर केली, लोकांना आवडत गेली, मी करत गेलो, आणि त्यांनी जाणीव मला दरवेळी करून करून देत राहिले की तू करतोयस ते चांगलं आहे, आम्हाला आवडत आहे, तू करत राहा. फार मोठी गोष्ट आहे. आणि अशा ठिकाणी, अशा या माझ्या महाराष्ट्रामध्ये आमची अखिल भारतीय ही नाट्य परिषद जी आहे त्यांच्यातर्फे आज जो पुरस्कार त्यांनी मला जाहीर केला, म्हणजे माझ्या दृष्टी फार मोठा असं वाटतं मला. आणि त्याच्यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट की ज्यांच्या हस्ते मला तो मिळतोय, आदरणीय माननीय श्री शरदराव पवार साहेब.
माझ्या दृष्टीने एक फार मोठे माणूस, मोठा माणूस आहे हा, फारच मोठे. आदरणीय म्हणणं उगाच नाही लाभत कोणाला, आणि मी त्याबद्दल अगदी फारच पर्टिक्युलर आहे की खरोखरच ते आदरणीय आहेत. माझा अत्यंत आवडता माणूस, माझे आवडते अत्यंत नेते, कुणासाठीही काम करायला सदैव तयार असलेले. माझं काम त्यांनी, एक काम होतं माझं, ते त्यांनी तीन मिनिटात केलं. मोजून तीन मिनिटं, मोजून तीन मिनिटात. आपण म्हणतो एक मिनिटात, दोन मिनिटात, असं नाही, मोजून तीन मिनिटात केलं. हां, काय काम तुमचं? नाही म्हटलं ते असं असं आहे, असं, अरे इकडे रे, ते बघूया काय, अरे हे आहे, चाल, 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 झालं. अरे हो नाही हो म्हटलं, मी, मी, मी जा चाललोय जरा, तुम्ही पुढचं काय बोलायचं असेल तर माझा भाऊ आहे त्याच्याबरोबर. नाही बोलायचं काय याच्यात? झालं, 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 ते झालं. आणि खरंच झालं हो. नाहीतर असं होतं की ते म्हणलं की झालं तर तुमचं काम, असं म्हणून काम व्हायला बरेच वर्ष लागतात, होतच नाही काम. पण या माणसाचा मला हा असा अनुभव, अजूनही ते मोठी त्यांची सगळ्यात आवडायची गोष्ट म्हणजे कुठल्याही माणसाला ते अजूनही ओळखतात, त्यांच्या नावासकट ओळखतात. मी त्यांना कधीच भेटलो नाही पहिल्यांदा सुरुवातीला, पण मी जेव्हा भेटलो तेव्हा ते हसले, तेव्हा मला कळलं की हे मला ओळखतात. परत दुसऱ्या ठिकाणी एकदा भेटले मला, ते गर्दी होती चिकार, त्या गर्दीत मी असं त्यांच्यासमोर गेलो आणि ते परत ते माझ्याकडे बघून हसले. अरे वा, म्हणजे निदान आपण कोण असा त्यांच्या चेहऱ्यावर आविर्भाव नव्हता. माझ्या दृष्टीने अत्यंत प्लस पॉईंट आहे असं मी म्हणेन, मला अतिशय आवडलेलं आहे. असं माणसांना लक्षात ठेवून त्यांच्यासाठी सदैव काम करणाऱ्या माणसाच्या असून हातून ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये बरंच काम करून ठेवलेलं आहे, अशा माणसाच्या हस्ते मला आज मिळतोय, हा मला अतिशय आनंदाची गोष्ट अशी मला वाटतं. पोलीस या लोकांनी कुठेही काहीतरी अडकलं असलं की सोडतात, कुठेही काही झालं तरी. तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, बरीच वर्ष झाली त्याला. एकदा मी गाडी चालवत होतो, माझ्याबरोबर आमचे डान्स मास्टर सुबल सरकार होते आणि माझ्या ग्रँट रोड माझ्या गाडीवर निघून स्लेटर रोडवर वळलो. तर स्लेटर रोड वळलो, समोरून फटकन टॅक्सी आली. तर टॅक्सी आली, त्या टॅक्सीनी एका माणसाला उडवला. तर उडवला तर त्याचा खांदा फ्रॅक्चर झाला. आता काय करणार? तर मी, मी खाली उतरतो, म्हटलं त्याची चुकी, त्यांनी लेफ्ट मारली आणि त्यांनी उडवलं होता, पण मी त्याला गाडीत घातलं आणि मी त्याला भाटी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. आणि त्यानंतर सगळं भाटी हॉस्पिटल वाजते घेत नाहीत तिकडे, म्हणजे अपघाताच्या गोष्टी हे घेत नाहीत तिकडे. तर त्यांनी ती घेतली केस आणि त्यांनी सगळं केलं त्याचं. डॉक्टर खेर त्यावेळेला होते तिकडे. डॉक्टर खेर नाही तुम्हाला माहीत असतील, उषा किरण यांचे मिस्टर, ते होते तिकडे. त्यांनी ते सगळं केलं. त्यांनी ते म्हणाले, अरे तू आहेस का बघ, तुझं मी बघतो काय ते आपण. आणि त्याने ते सगळं केलं. बघा कोण कोण तयार असतं बघा करायला. आणि मी तिकडून गेलो. मग नंतर पोलीस आले. पोलीस तेव्हा पण माझे फॅन होते. हां, म्हटलं काय काय झालं? नाही तुम्ही ते तुम्हाला माहिती आहे ना काय झालं, तुम्हाला यावं लागेल पोलीस स्टेशनला. अरे बापरे, म्हटलं बरं चला येतो म्हटलं. आणि ताडदेव पोलीस स्टेशनमध्ये मी गेलो, दुपारी तीन वाजता गेलो मी, बसलोय मी. बऱ्याच वेळ कोणी विचारेच ना, येत आहेत, बघतायत, जात आहेत. काही जण येत आहेत, हसतायत, जात आहेत. हिंग लावून विचारलं नाही कोणी मला. आता काय करायचं, मी आपला बसलोय असा. सात वाजेपर्यंत मी बसलो होतो तसं. मला कोणीही विचारलं नाही तुमचं काय झालंय काय, काही काही नाही. तेवढ्यात एक सब इन्स्पेक्टर होते, तिकडेच राहणारे, त्याच्याच राहत होते पोलीस स्टेशनला. ते आले, म्हणाले अशोकजी एक रिक्वेस्ट आहे. म्हटलं काय? माझ्या मुलाचा आज वाढदिवस आहे, एक वर्षाचा आहे तो, एक वर्ष. जरा येता का आमच्याकडे, जरा त्या तुमच्या अहो पण काय मी काय करतो, माझं काय चाललंय बघा, मी कसा बसलो आणि तुम्ही वाढदिवसाला तुम्ही बोलवताय. नाही नाही या, या, या. गेलो मी आपलं, म्हटलं वाढदिवस वाढदिवस केला मी तिकडे.
पेढा गोड बीड खाल्लं सगळं. आता म्हटलं आता तरी फास्ट होईल, नाही. परत येऊन मी बसलो खुर्चीवर. मी आणि माझ्याबरोबर सुभाष सरकार होते म्हणून ते काय करावं काय कळत ना. इतक्यात जवळजवळ नऊ नऊ वाजले, नऊ दहा वाजले असतील. पोलीस जे जे मुख्य होते तिकडचे ते ड्युटीवर कुठेतरी बाहेर गेले होते, कोणतरी येणार होतं त्यावेळेला मुंबईमध्ये, कोणतरी बाहेरून येणार होते, कुठली मोठी व्यक्ती येणार होती, त्यासाठी बंदोबस्ताला ते गेले होते. ते आले आतमध्ये. तर तुम्हाला सांगतो, जे पोलीस स्टेशन आहे त्याला लागूनच ताडदेवची झोपडपट्टी आहे. असं पाठी पाठीपाठचा डोंगर मोठा आणि पण सगळी झोपडपट्टी. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, जवळजवळ तीन हजार लोक पोलीस स्टेशनमध्ये आले होते. कशाला? अरे याला काय अर्थ आहे काय? अशोक सराफला बघायला. अरे जे आहे ना, मी ते जरा धडधडते, माझं काय करू कळत नाही. तर ते आले ना, त्या ते आतमध्ये आले, त्यांनी बघितले तीन हजार लोक त्यांनी बघितले उभे खाली. पण काय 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 झालं, काय काय झालं काय? त्यांना वाटलं काहीतरी वाईट बीट झाली वाटतं तिकडे कुठेतरी. काय झालं, काय काय झालं? काय नाही हो, अशोक सराफ आलेत ना, ते बसले तिकडे, ते त्यांना बघायला आले ते लोक. अच्छा असं आहे होय, तर काय हो इकडे काय, काय झालं काय? त्यांनी लिहून चला, बंद करा सगळं, बंद करा, चला हो तुम्ही जा, चला. मी गेलो, पण बघा कसं आहे बघा, मला तिकडे त्यांनी तंबवला, पण नंतर सोडून पण दिला. आणि तेव्हापासून जे माझ्याकडे पळतं त्यांचं माझ्यावर जे प्रेम आहे ना ते अजूनही आहे पोलीस लोकांचं, आणि त्यामुळे माझंही त्यांच्यावर प्रेम आहे. सगळ्या प्रकारचे रोल केले मी पोलीस, सगळ्या प्रकारचे, सगळ्या प्रकारचे. काही काही करत असतील ते, काही जी इमॅजिनरी काही असतील ते, चांगले वाईट सगळे. एक असा पोलीस सोडलेला नाही मी की ती कॅरेक्टर मी केलेली नाही. त्यामुळे मी त्यांना फार जवळचा वाटतो. रात्री अपरात्री कधी मला धरले तर असे बघतात, अरे तुम्ही असं म्हणून सोडून देतात. ते केवढं प्रेम आहे त्यांच्या, मला खरंच हे आवडतं. आणि त्यासाठी जर काय झालं माहिती आहे, त्यामुळे त्यामुळे नकळत मला धसका बसलाय हो, मी काहीच करू शकत नाही.
रात्री कोणाला घेऊन पण जाऊ शकत नाही. म्हणजे ओळखीचं ओळखीचं कोणाचं असं असं गड अशी गडबड आहे सगळी. पण हे जरी असलं तर या लोकांचं या लोकांचं कशाला म्हणून मी, तुम्हा सगळ्यांचंच आहे, तुम्हा सगळ्यांचंच माझ्यावर प्रेम आहे, मला निश्चित माहिती आहे. त्यामुळे मला हे अवॉर्ड्स मिळाल्यानंतर धडाधड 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 ते मला जे ह्याचे कौतुकाचे जे आले ते आले नसते हो. फार कमी लोकांच्या नशिबी असलं यश मिळतं. असं काय नाटक करणं हे इतकं सोपं नाही आहे, सिनेमा करणं हे फार कठीण गोष्ट आहे ती. बऱ्याच जणांना वाटते ते फार इझी आहे म्हणून, तसं नाही आहे. ते मिळवणं फार कठीण आहे. तिने आता म्हटलं होतं ना हिने की नाटक धंदा मिळवणं फार कठीण आहे, प्रसिद्धी पैसा मिळवणं, पण त्याच्यापेक्षा ते टिकवणं ही जास्ती फार कठीण आहे. माणूस आहे असं मी म्हणेन. आपल्या सगळ्या मराठी लोकांच्या दृष्टीने फार मी काहीतरी केल्याची मला जाणीव होते. आणि आपला मराठी ऑडियन्स इतका साधा नाही आहे हो. म्हणजे बोलू नये पण तो थोडासा खडूस आहे. तुम्ही कसे दिसताय त्यांना नाही कळतो, महत्त्व नाही त्याचं. तुम्ही काय करताय हे बोला. मी नेहमी सांगतो, तुम्ही काय करताय हे बोला. तुम्ही दिसताय इमटेरियल गोष्ट आहे, ते आम्हाला नको आहे. तुम्ही कसं काम करताय आणि तुमचा कॅरेक्टर तुम्ही कसं आमच्या पुढे ठेवताय ते आम्हाला सांगा. हे तसं नसतं तर दादा कोंडके, निळू फुले, अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे यांना मराठी चित्रपटसृष्टीत हिरो व्हायचा काही अधिकार नव्हता. कारण आम्ही खानदानी चेहरे करून लोक आलेले जन्माला. पण तरी देखील आमच्या बाबतीत, आम सगळ्यांच्याच बाबतीत म्हणून मी, लोकांनी चेहरा गोष्ट इमटेरियल ठरवली आणि ज्यांनी ज्यांनी चांगले के कामं केली त्यांना त्यांना ते सतत पाठीशी उभे राहिले. आणि त्याचंच हे फलित जे आहे या सगळ्या गोष्टीचं, तेच म्हणजे हा आजचा पुरस्कार, गौरव पुरस्कार. मला खरोखरच आनंद होतो. त्यामुळे मला कुणाच्या समोर मिळतोय, एवढ्या लोकांच्या साक्षीने मिळतोय, ही माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. माझ्या आयुष्यात ही माझ्या मनात ही कायम गोष्ट राहील. धन्यवाद, धन्यवाद.